भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती. अनेक इच्छुक उमेदवारांची देखील नावं समोर येत होती. अखेर भाजपने राज्यसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यात पुण्याच्या medha kulkarni यांचं देखील नाव आहे. 2014ला निवडून येत कोथरूडमध्ये आपलं स्थान पक्क केलेल्या medha kulkarni यांना 2019ला उमेदवारी मात्र देण्यात आली नाही. त्यामुळे medha kulkarni काहीशा नाराज झाल्या होत्या. आता भाजपने त्यांची नाराजी दूर केली आहेच, त्याचबरोबर एकाच दगडात दोन पक्षी मारले. मेधा कुलकर्णींना उमेदवारी देऊन भाजपने नेमकं काय साधलंय हेच आपण समजून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. 2019ची विधानसभेची निवडणूक, चंद्रकांत पाटील यांना विधानसभेतून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय भाजपकडून घेण्यात आला. यावेळी भाजपसाठी सर्वात सेफ असलेल्या कोथरूड मतदारसंघाची निवड करण्यात आली. कोथरूडमध्ये medha kulkarni या आमदार होत्या. चंद्रकांत पाटील मूळचे कोल्हापूरचे असताना त्यांना पुण्यातून आणि त्यातूनही कोथरूडमधून उमेदवारी दिल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यातच medha kulkarni यांना डावललं गेल्याने पुणे शहर भाजपमध्ये देखील दोन गट पडले होते. medha kulkarni यांचं पुनर्वसन कसं करणार असा प्रश्न त्यावेळी भाजपसमोर निर्माण झाला होता. मधल्या काळात झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये कुलकर्णी यांना संधी दिली जाईल असं म्हटलं जात होतं, परंतु त्यावेळी देखील त्यांना उमेदवारी देण्यात आली नव्हती. त्यामुळे मेधा कुलकर्णींना पुन्हा संधी मिळणार का असा प्रश्न होता. त्यातच या काळात आपण पक्षाबरोबरच असणार असल्याचं मेधा यांनी स्पष्ट केलं होतं. अखेर त्यांना उमेदवारी देत भाजपने त्यांची नाराजी दूर केलेली आहे. medha kulkarni यांना देण्यात आलेली उमेदवारी ही केवळ त्यांची नाराजी दूर करण्यापुरती नाहीये, तर येत्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून देण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. कोथरूड कसबा या विधान मतदारसंघामध्ये ब्राह्मण मतदारांची संख्या अधिक आहे. आपण कसब्याचं उदाहरण पाहिलं तर गेल्या 35 वर्षांपासून भाजपचा असलेला गड काँग्रेसने जिंकलाय. भाजपकडून हेमंत रासने यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांमध्ये देखील नाराजी होती. हेमंत रासने यांना उमेदवारी दिल्यानंतर ब्राह्मण उमेदवार हवा अशा आशयाचे पोस्टर कसब्यामध्ये लागले होते. अखेर काँग्रेसच्या रवींद्र धंगेकरांनी कसब्यावर विजय मिळवला. यावेळी भाजपवर ब्राह्मण मतदार नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. त्यावेळी ब्राह्मण उमेदवार न दिल्याने कसब्यातील मतदारांनी जाहीर नाराजी देखील व्यक्त केली होती. कसब्यात देखील medha kulkarni यांना उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती, परंतु तेव्हा देखील त्यांना डावलण्यात आलं होतं. लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा सुरू झाली तेव्हा देखील medha kulkarni यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जात होतं, परंतु पुण्याच्या लोकसभेच्या जागेसाठी माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि माजी आमदार जगदीश मुळीक यांनी ताकद लावली होती. त्यामुळे लोकसभेला देखील कुलकर्णींना उमेदवारी मिळणार का असा प्रश्न होता. दुसरीकडे भाजपचा कोर वोटर राहिलेल्या ब्राह्मण समाजाला दुखवून भाजपला चालणार नव्हतं. त्यामुळे पुण्यात ब्राह्मण उमेदवार देणं भाजपसाठी गरजेचं होतं.
medha Kulkarni यांचा कोथरूड बाणेरचा भाग गड राहिलेला आहे, परंतु उर्वरित पुण्यात त्यांना मतं मिळतील का ही भाजपला शंका होती. माजी महापौर राहिलेल्या मुरलीधर मोहोळ यांनी कोविडमध्ये केलेल्या कामांमुळे पुणेकरांनी त्यांचं कौतुक केलं होतं. त्यातच मोहोळ यांच्या जनसंपर्कामुळे ते पुण्यात सर्व दूर पसरले होते. त्यामुळे लोकसभेला त्यांना उमेदवारी देण्याची शक्यता दाट आहे. अशातच medha Kulkarni यांना उमेदवारी देऊन भाजपने एकाच दगडात दोन पक्षी मारलेत. भाजपचा कोर मतदार असलेल्या ब्राह्मण समाजाला या उमेदवारीमुळे आपल्याकडेच ठेवण्यात भाजपला यश येईल, तर दुसरीकडे लोकसभेला मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देऊन भाजपकडून त्यांच्या जनसंपर्काचा उपयोग करून घेता येईल. पुण्यातून दोन खासदार संसदेत असतील तर त्याचा फायदा विधानसभेला देखील भाजपला होण्याची शक्यता आहे. या उमेदवारीच्या माध्यमातून जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा भाजपचा मानस असू शकतो. आता medha Kulkarni या निवडून येतात का आणि आल्यास पुण्याचं कसं प्रतिनिधित्व संसदेत करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला भाजपच्या खेळीबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.